माजी क्रिकेटपटू विनोद कांबळी यांना रुग्णालयातून मिळाला डिस्चार्ज. भारतीय क्रिकेट संघाचे माजी क्रिकेटपटू विनोद कांबळी यांची तब्येत बिघडल्याने त्यांना भिवंडी येथील आकृती हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. आज त्यांच्या प्रकृतीत सुधारणा झाल्याने त्यांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला आहे. आज शिवाजी पार्कवर क्रिकेट खेळून दाखवणार की मी कधीही क्रिकेट सोडणार नाही असे सांगत नवीन वर्षात एन्जॉय करा पण दारूपासून लांब राहा असे आवाहन विनोद कांबळी यांनी नागरिकांना केले आहे.
मी एवढं सांगेन की मला या लोकांनी ज्या तऱ्हेने मला फिट केले आणि मी सांगितलं की फिट होऊनच येणार परत आणि शिवाजी पार्कात मी दाखवणार सगळ्यांना की मी विनोद कांबळी क्रिकेट कधी सोडणार नाही आणि खेळणार.
आणि आज हॉस्पिटलमध्ये पण तुम्ही फलंदाजी केली.
जी, म्हणजे या लोकांनी मला प्रॅक्टिस दिली, सगळी चांगली प्रॅक्टिस केली आणि जे मारलेले शॉट तुम्हाला माहिती असेल, कुठे गेला कुठे गेले, 4 आणि 6 लंबी लंबी विकेट खूप मारले.
म्हणजे आता मैदानावर तुम्ही दिसणार?
नक्की.
या दरम्यान तुम्हाला बऱ्याच लोकांनी इथे भेटी दिल्या, बऱ्याच लोकांच्या सदिच्छा तुम्हाला मिळाल्या, काय बोलाल त्यांच्याबद्दल?
मी एवढंच सांगेन की जे प्रेम त्या लोकांनी दाखवलं, जे प्रेम मला मिळालंय आणि मी इथे आलो ते शुद्धीत नव्हतो आणि मग मुंबई बँड्राहून इथे आलो, पण बायको अजून वाट बघते माझी आणि माझी मुलगी आणि मुलगा पण वाट बघताय.
नवीन वर्षासाठी काय सांगणार?
नवीन वर्षासाठी मी सांगेन की एन्जॉय करा, दारू नको प्या आणि एन्जॉय करा, लाईफ एन्जॉय करा.
Bureau report Bhiwandi, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.